पूर्व विभागातील 120 वर्ष जुन्या पद्मशाली शिक्षण संस्थेच्या नुकत्याच नव्याने सुरू झालेल्या मातोश्री आशाताई अंबादास सरगम सेंट्रल CBSE school येथे 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि विविधतेने साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षपद संस्थेचे विश्वस्त हरीश कोंडा यांनी भूषवले. विशेष अतिथी म्हणून शाळेचे डोनर निलेश सरगम, पवन पदकी यांचीही उपस्थिती होती. या सर्वांचे स्वागत शाळेच्या प्राचार्य रसिका किल्लेदार यांनी केले. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत शाळेचे पहिल्या स्वातंत्र्य दिनाचे ध्वजारोहण उत्साहात पार पडले. ध्वजारोहणानंतर शाळेच्या विद्यार्थ्यांनी भरतनाट्यम, देशभक्ती गीतांवर नृत्य आणि भाषणे सादर केली. नर्सरीच्या विद्यार्थी भारतीय स्वातंत्र्यवीरांच्या वेशभूषेत उपस्थित असल्याने कार्यक्रमाची शोभा वाढली. कार्यक्रमाच्या सांगतेप्रसंगी विद्यार्थ्यांना खाऊ आणि किचेन वाटप करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे डोनर निलेश सरगम यांनी शाळेची प्रगती पाहून पद्मशाली शिक्षण संस्था, प्राचार्य, शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि शाळेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शालिनी श्रीगडी यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.